नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अमर क्लासेसमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाज्योतीतर्फे दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा जे इतर मागास बहुजन कल्याण विभाग, महाराष्ट्र राज्य, मुंबई, कार्यालय व्यवस्थापकीय संचालक, महात्मा ज्योतिबा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था म्हणजेच महाज्योती यांच्याकडून JEE, NEET आणि MHT- CET 2025-27 पूर्वप्रशिक्षण ऑनलाईन प्रशिक्षणाकरिता अर्ज करणाऱ्या विद्यार्थ्यांना काही सूचना दिलेल्या आहेत. विद्यार्थी मित्रांनो, म्हणजे जे विद्यार्थी 11वी सायन्सला यावर्षी प्रवेश घेतील त्या विद्यार्थ्यांसाठी JEE, NEET आणि MHT- CET याची पूर्वतयारी महाज्योतीतर्फे करण्यात येणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, या प्रशिक्षणाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना टॅब दिले जातात आणि त्यांची रोज हे क्लासेस घेतले जातात, म्हणजे JEEचे, नीटचे आणि MHT- CETचे 2025-27 या शैक्षणिक कालावधीकरिता विद्यार्थी मित्रांनो ही योजना निघालेली आहे. बघा, <clears throat> ही योजना निघाल्यानंतर 15/5/2025 रोजी अर्ज करण्याची लिंक हे महाज्योतीच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आली होती. परंतु विद्यार्थ्यांनी मागणी केली की तारीख वाढवण्यात यावी आणि ही मुदत 20/6/2025पर्यंत वाढवण्यात आली. पण विद्यार्थी मित्रांनो, 11वी वर्गाचे जे प्रवेश आहेत ते अजूनपर्यंत झालेले नाहीत आणि त्याच्यामुळं फॉर्म भरताना जो काही आपल्याला विद्यार्थ्याचा बोनाफाईड आहे हा बोनाफाईड लागतो आणि त्यामुळं अजूनपर्यंत विद्यार्थ्यांचे ॲडमिशनच नाही झाल्या, त्याच्यामुळं ही डेट परत वाढवलेली आहे आणि हे डेट वाढवून 20/7/2025 केली आहे. म्हणजे 20/7/2025पर्यंत ह्या महाज्योतीचे जे MHT- CET आहे, नीट आहे, JEE आहे याचे फॉर्म भरायचे आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे फॉर्म जे OBC समाजामधून विद्यार्थी येतात, जे VJ एमधून येतात, NT बीमधून येतात, NT सीमधून येतात, NT डीमधून येतात आणि SBC विद्यार्थी, इतक्या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना या महाज्योतीतर्फे <clears throat> JEE, NEET आणि MHT- CETचं प्रशिक्षण दिले जाते. विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी 12वी झाल्यानंतर JEEची, नीटची आणि MHT- CETची तयारी करणार आहेत अशा विद्यार्थ्यांना या वर्षीपासूनच म्हणजे ते 11व्या वर्गापासूनच त्यांना प्रशिक्षण मिळणार आहे. ह्या प्रशिक्षणादरम्यान त्यांना टॅब मिळणार आहे आणि त्या टॅबच्या माध्यमातून तुम्ही घरबसल्या तुमच्या ऑनलाईन क्लासेस महाज्योतीच्या माध्यमातून घेतले जाणार आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्या कॅटेगरी आपण सांगितल्या आहेत त्या कॅटेगरीच्या सर्व विद्यार्थ्यांनी हे महाज्योतीचे फॉर्म भरायचे आहेत. फॉर्म भरण्यासाठी तुम्ही ज्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरायचा आहे अशा विद्यार्थ्यांनी बघा, मी हा एक मोबाईल नंबर देतो, 7887508270 या मोबाईल क्रमांकावर संपर्क करा. विद्यार्थी मित्रांनो, तुमचे जे सर्व फॉर्म आहेत हे फॉर्म भरून दिले जाईल व तुम्हाला लागलेली जी काही अधिकची माहिती आहे ती अधिकची माहितीसुद्धा पुरवली जाईल. विद्यार्थी मित्रांनो, माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.